ठाणे आणि मुंबईला जोडणाऱ्या कोपरी पुलाचा गर्डर उभारण्यासाठी ठाणे आणि मुलुंडच्या दरम्यान 23 जानेवारीपासून 25 जानेवारीपर्यंतच्या मध्यरात्री mega block घेण्यात येणार आहे. हा ब्लॉक मध्यरात्री 12:30 ते पहाटे 5:30 या कालावधीत असेल. लोकलच्या काही फेऱ्या रद्द करण्यात आल्या आहेत, तर कोपरी पुलावरून जाणाऱ्या वाहतुकीचं देखील नियमन करण्यात आलंय. 23 तारखेला रात्री 9 ते सकाळी 6 वाजून ते सकाळी 6 आणि 24 तारखेला रात्री 9 ते सकाळी 6 पर्यंत वाहतूक इतरत्र वळवण्यात आली आहे. मुंबई ठाणे महामार्गावरील कोपरी पुलावरचे रस्ते हे वाहतुकीसाठी या काळात पूर्णपणे बंद असतील.
रेल्वे प्रशासनाकडून गर्डर टाकण्याचं काम होणार आहे. आम्ही मुंबईवरून ठाण्याला येणाऱ्या लहान छोट्या वाहनांसाठी किंवा लाईट व्हेकलसाठी 3 ठिकाणी डायव्हर्जन्स दिलेले आहेत. त्यामधलं पहिलं डायव्हर्जन जे आहे ते गोरेगाव मुलुंड लिंक रोडने LBS मार्गे, दुसरं डायव्हर्जन जे आहे ते नवघरवरून आहे, नवघरवरून आपल्याला LBS मार्गे जाता येईल. तिसरं डायव्हर्जन साईनाथ पार्कवरून आपल्याला LBS मार्गे ठाण्यामध्ये येता येईल. त्याचप्रमाणे मुंबईवरून ठाण्याला येणाऱ्या जड वाहनांसाठी आपल्याला ऐरोली मार्गे नवी मुंबई मार्गे पुढे नाशिक आणि पुढे जाता येईल. त्याचप्रमाणे ठाण्यावरून मुंबईला जाण्यासाठी 3 डायव्हर्जन्स आम्ही दिलेले आहेत. पहिलं डायव्हर्जन जे आहे ते कळवा ब्रिज मार्गे नवी मुंबईवरून मुंबईला जाता येईल. दुसरं डायव्हर्जन हे तीन हात नाक्यावरच्या खालून आपल्याला LBS मार्गे मुंबईकडे जाता येईल. आणि तिसरं डायव्हर्जन जे अत्यंत सहजपणे करता येण्यासारखं आहे ते कोपरी सर्कलवरून ऑफिसर्स क्लबच्या तिथून आपल्याला हरिओम नगर या मार्गे मुंबईकडे जाता येईल.
कोरोनाच्या महामारीनं आपल्या सगळ्यांना स्वावलंबी होण्याचा मार्ग दाखवलाय. आता संपूर्ण देश या आपत्तीशी एकत्रित येऊन लढा देतोय. कोरोनाला प्रतिबंध करणाऱ्या लसीची घोषणा झाली आणि ही लस द्यायलाही सुरुवात झाली. आता या सगळ्यात आपलं योगदान महत्त्वाचं आहे. या माध्यमातून या विषाणूला मात देण्यासाठी आपल्याला एक पाऊल पुढे टाकायचं आहे. या मोहिमेत नेटवर्क 18 सुद्धा आपल्यासोबत आहे. जोपर्यंत सगळे सुरक्षित होत नाहीत तोपर्यंत कोणीही सुरक्षित नाही. याच उद्देशानं आपल्याला संजीवनी मोहिमेच्या अंतर्गत हे निश्चित करायचं आहे की लसीकरण हा प्रत्येक भारतीयाचा अधिकार आहे.